नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस, सकाळचे वाजले आहे मित्रांनो साडेनऊ आणि आता आपण आलेलो ट्रॅक्टरमधील कांद्यांच्या लिलावाला. मित्रांनो, पिकअपमधील कांद्यांचा लिलावाचा व्हिडिओ आपण या चॅनलवरती पोस्ट केलेला आहे, तो जाऊन बघा. त्यामध्ये एक नंबर खात गोल्टी तिघांचे पण डिटेलमध्ये भाव सांगितलेले आहे. भावामध्येच मोठा बदल झालेला आहे. अं, भाव काय आहे तो ब नक्की बघा. अं, व्हिडिओला शेअर करा त्या आणि हा पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ट्रॅक्टरमधील काय कांद्यांचे बाजारभाव कसे आहे मित्रांनो, ते आपण थोड्या वेळात जाणून घेऊच. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर जर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणार नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील, कांद्याचे डेली अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील व आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर शेअर करत चला शेतकरी मित्रांपर्यंत, जेणेकरून त्यांना पण बाजारभावाचा एक अंदाज जाईल. चला भाऊ बघू. सुपर क्वालिटी माल आहे, साईज बघू शकता, पंचावन्न साठ एम एम साईज आहे, कलर चांगला आहे. काय भाव गेले दादा हे? एकोणावीसशे अकरा. कुठला माल आहे आपला? जवळ किंवा कोणतं बियाणं? प्रसाद. एकोणावीसशे अकरा, one thousand nine hundred eleven rupees per quintal. Super quality एकदम, किपिंग क्वालिटी चांगली. एकोणावीसशे अकरा रुपये रेट भेटलेला आहे. बियाण्याचा कांदा आहे. एकोणावीसशे अकरा, पावती बघू शकता. One thousand nine hundred eleven rupees, super quality एकदम. सुपर क्वालिटीचा माल आहे, आपण बघू शकता. क्वालिटी एक नंबर आहे, साईज पण चांगली, पासष्ट सत्तर. काय भाव गेले का काही?
बावीसशे अकरा.
बावीसशे अकरा. कुठला माल आहे आपला?
खानगाव तोडी.
खानगाव तोडी. बावीसशे अकरा, two thousand two hundred eleven rupees. कोणतं बियाणं होतं हे?
काय घरगुतीच बियाणे.
घरगुती का? बरं. बावीसशे अकरा, सुपर क्वालिटी एकदम. बावीसशे अकरा रुपये. किती माल आहे घरी?
काय वीस एक कारला आहे.
वीस एक ट्रॉल्या. आणायचे का थांबायचं आता?
नाही नाही, आणू आता थांबू.
थोडं थांबायचं का? काय वाटतं, भाव वाढेल का नाही?
वाढायला तर पाहिजे.
<laughs> बावीसशे अकरा रुपये नाही परवडत.
येडा वीस वीस बावीस रुपयात नाही परवडत. कमी कमी या या टायमाला पंचवीस सव्वीस तारीखला पाहिजे सरासरी.
बरोबर आहे.
मागच्या वर्षी या टायमाला ते पस्तीस छत्तीस रुपये मार्केट होतं.
हो, नुकसान खूप आहे यावेळेस.
हा ना, यावेळेस नुकसान पण भरपूर आहे.
नाही नाही नुकसान खूप आहे पावसाने. हो, अति नुकसान आहे.
बरोबर आहे. बावीसशे अकरा रुपये गेलेले. सुपर क्वालिटी.
काय तांदूळ बाबा?
काय भाव गेले हो?
दोन हजार एकाहत्तर.
दोन हजार एकाहत्तर. कुठला माल आहे आपला दादा आपला?
पिंपळणारे.
पिंपळणार आहे. कोणतं बियाणं होय? प्रसाद. ओके. दोन हजार एकाहत्तर, two thousand seventy one rupees.
कांदा कामावर
<laughs> माल घे का? बरं. दोन हजार एकाहत्तर. किती माल आहे घरी?
आहे चार पाच ट्रॅक्टर.
चार पाच ट्रॅक्टर, दहा एक ट्रॅक्टर. आणायचे लगेच का थांबायचं आता?
चालू आता जसं पोटाला लागेल तसं
<laughs> बर बर, <laughs> पोटाला लागेल तसं आणायचे का?
पोटाला लागेल तसं.
बरं, गरज पडली का ट्रॅक्टर आणायचा? दोन हजार एकाहत्तर रुपये.
काय भाव गेले हो? ड्राय माल आहे.
अठराशे एक्कावन्न.
अठराशे एक्कावन्न. कुठला माल आहे हो?
राजमस्की जोपूळ.
अठराशे एक्कावन्न. जो पुढं पाटील बाबाचे अठराशे एक्कावन्न रुपये भाव भेटलेला आहे. सुपर क्वालिटी ड्राय माल आहे. कोणतं बियाणं होतं?
पाटील बायोटेक.
पाटील बायोटेक. बरं, अठराशे एक्कावन्न. ठीक. काय भाव गेले हो हे?
पंधराशे.
पंधराशे एकवीस. कुठला माल आहे काका आपला?
ओके ना.
सुक्या ना. बरं, पंधराशे एकवीस, one thousand five hundred twenty one rupees. कोणतं बियाणं होतं हे? कोणतं बियाणं होतं?
घरगुती.
घरगुती. किती माल आहे घरी?
घरी अजून नाही, काय ट्रॅक्टर आहे.
दहा एक ट्रॅक्टर. लगेच काढायचं का थांबायचं आता?
हो ना, आता तसं रेट वाटेल तसं चांगला माल जर निघायला लागला तर मग थांबून घेऊ.
थांबून घ्यायचं,
खराब जर निघाला तर मग लाग आणावं लागणार आहे मग.
सुरुवात चालूच ठेवायचं.
हा.
<laughs> बरं, चाळीमध्ये आहे का?
हा, अजून तर बरं आहे.
अजून चांगलं आहे. पंधराशे एकवीस गेलेला आहे. One thousand five hundred twenty one rupees per quintal. बघू पुढं काय भाव गेले आपले?
सोळा
सोळाशे चाळीस, one thousand six hundred forty rupees. कुठला माल आहे हो?
ठीक आहे ना.
सुक्यानं. बरं, कोणतं बियाणं काका आहे?
हे रेड फाईव्ह.
Red five. बरं, चाळीस. किती माल आहे घरी?
आहे सात आठ ट्रॅक्टर.
सात आठ ट्रॅक्टर. थांबायचं का आणायचं?
नाही, थांबून घेऊ आता.
थांबून घ्यायचं.
हा, काय तर काय वाटत नाही, पण नाफेडचं काय <laughs> अपेक्षा तर आहेच.
काय वाटतं, भाव वाढेल का नाही? अपेक्षा नाफेड पण चालू नाही झाला अजून.
हा ना मग.
मागच्या हप्त्यात होणार होतं, या हप्त्यात म्हणताय चालू होईल, पण बघू.
काय तर हप्ता हप्ता महिन्यापासून चालूच आहे ते.
बरं बरं एप्रिलमध्ये चालू होणार होतं नाफेड. या महिन्यात त्यांचं अपेक्षा होती का एंड करण्याची, पण अजून सुरूच नाही झालेलं.
सोळा चाळीस.
काय भाव गेले दादा आपले?
एकोणावीसशे एक्क्याण्णव.
एकोणावीसशे एक्क्याण्णव. कुठला माल आहे दादा?
पंचवीस.
पचकेश्वर. एकोणावीसशे एक्क्याण्णव, one thousand nine hundred ninety one rupees. कोणतं बियाणं?
बियाणं कोणतं आहे आपला? ओंकार, ओंकार.
ओमकार. ओमकार स्वीट्स. एकोणावीसशे एक्क्याण्णव.
कमी गेला थोडा.
कमी गेला, बावीसशे जायला पाहिजे होता.
बावीसशे जायला पाहिजे होता.
या आधी आणला होता का पहिलाच ट्रॅक्टर आहे हा?
नाही नाही, दुसरा.
दुसरा आहे का? पहिला किती गेला होता?
पहिला दोन हजार गेला.
दोन हजार. बर, आज एकोणावीसशे अकरा गेलेला आहे. सुपर क्वालिटी तशी. बघू पुढं. ड्राय माल आहे. काय भाव गेला माऊली आज? पंधराशे. बरं, पंधराशे रुपये. कुठला माल आहे आपला? कुठला माल आहे? कुंभारी. ओके, पंधराशे रुपये. ड्राय एकदम. हा पण चांगला आहे. काय भाव गेले हो? काय भाव गेले? चौदा साठ. चौदाशे साठ, one thousand four hundred sixty rupees. काय भाव गेले काका हे?
तेराशे.
तेराशे एकवीस. डॅमेज आल कसा बघू शकता. तेराशे एकवीस रुपये, one thousand three hundred twenty one rupees. तेराशे एकवीस रुपये. कुठला माल आहे?
उजर.
ओझर. ओके. काय भाव गेले दादा आपले?
चौदाशे एक्कावन्न. कुठला माल आहे? करंजवन. कोणतं बियाणं? घरगुती. किती माल आहे घरी? दहा ट्रॅक्टर. चौदाशे एक्कावन्न गेलेले. सुपर क्वालिटी आहे हा पण. साईज बघू शकता, पंचावन्न साठ एम एम साईज आहे. काय भाव गेले दादा हे?
अठराशे चाळीस.
अठराशे चाळीस. कुठला माल आहे हो?
तळवाडे दिगर.
तळवाडे. कोणता तालुका? सटाणा. अठराशे चाळीस. कोणतं बियाणं होतं दादा हे?
गेला सीट.
बेला सीड्स. बेला सीड्सचं बियाणं आहे. अठराशे चाळीस रेट भेटलेला आहे. सुपर क्वालिटी, कलर पण चांगला आहे. किती कांदा आहे घरी?
दहा बारा टॉले.
दहा बारा ट्रॉल्या. आणायचं का आता थांबायचंय?
नाही, आणायचे खराब.
आणायचंय. खराब हो राहिले का? बरं, चाळी ते.
चाळीस आहे.
बरं, अठराशे चाळीस रुपये. बघू पुढं काय गेला? तेराशे एक. तेराशे एक रुपये. कुठला माल आहे आपला? तळवाडे, सटाणा तालुका. तेराशे एक. कोणतं बियाणं होतं दादा हे? बेलाचं का? ओके, तेराशे एक. बघू पुढं काय भाव गेले दादा हे?
सोळा.
सोळाशे. कुठला माल आहे आपला? कुठला माल आहे?
तळवाडे.
तळवाडेचा. सोळाशे रुपये. One thousand six hundred rupees. किती माल आहे घरी? किती माल आहे घरी?
घरी पंचवीस एक टारल्या.
पंचवीस एक ट्रॉल्या. आणायचं का आता थांबायचंय?
चालू द्यायच्या आहेत आठवड्याच्या दोन.
चालू द्यायचं का? आठवड्यातून दोन. बर, आठवड्यातून दोन तीन आणायचं पण त्याच्यात काही. सोळाशे शे गेलेलं आहे. बघू पुढं. राय साठ पासष्ट एम एम साईज. काय भाव गेले हो? दोन हजार तीस. दोन हजार तीस गेलेले. बघू शकता, दोन हजार तीस. कुठला माल आहे आपला? तळवाडे. कोणतं बियाणं आहे? बियाणं. बरं, दोन हजार तीस गेलेले. Two thousand thirty rupees. Super quality, keeping quality पण चांगली, साईज पण चांगली, कलर चांगला आहे, वजन आहे कांद्याला एकदम. दोन हजार तीस. काय भाव गेले आपले? सतराशे बावन्न. कुठला माल दादा?
सतरा बावन्न.
कुठला माल?
तळवाडे दिगर.
तळवाडेचा. सतराशे बावन्न. One thousand seven hundred fifty two rupees. Super quality हा पण. साईज बघू शकता, साठ पासष्ट एम एम साईज आहे. बघू पुढं. सुपर क्वालिटी एकदम हा पण. साईज बघू शकता, कलर, किपिंग क्वालिटी चांगली. काय भाव गेले काका हे?
दोन हजार चौदा.
दोन हजार चौदा. कुठला माल आहे?
तळवाडे दिगर.
तळवाडे तिघ. कोणतं बियाणं होय?
गजानन.
गजानन. बरं, किती माल आहे घरी?
आहे वीस पंचवीस.
वीस वीस पंचवीस ट्रॉल्या. बरं, लगेच आणायचे का थांबायचे आता? विकायला आणायचे का थांबायचंय?
चालू आहे एक एक.
चालू आहे का एक एक ट्रॉ? दोन हजार चौदा गेलेले. Two thousand fourteen rupees. Super quality एकदम. दोन हजार चौदा रुपये गेलेले. बघू शकता माल, सुपर क्वालिटी. काय भाव गेले भाऊ?
सोळाशे एकाहत्तर one thousand six hundred seventy one rupees super quality. कुठला माल? तळवाडे. ओके, सर्व तळवाडीचेच लागलेली ही लाईन का? सोळाशे सोळाशे एकाहत्तर ना? कोणतं बियाणं? Sheti Katta. कोणतं बियाणं? घरचंच आहे. बर, काय भाव गेले आपले? सतराशे छत्तीस. बर, सतराशे छत्तीस, one thousand seven hundred thirty six rupees, सतराशे छत्तीस रुपये. बघू पुढं काय भाव गेले? चौदाशे पाच. ओके, काय भाव गेले काका हे? अठराशे. कुठला माल आहे? शिरवाडे फाटा. बरं, शे रुपये गेलेले, one thousand eight hundred rupees. कोणतं बियाणं होतं काका हे? कोणतं बियाणं होतं? बियाणं दुकानमधलं.
दुकानचं बियाणं.
अठराशे रुपये. किती माल आहे?
अजून आहे दोन तीन.
दोन तीन ट्रॅक्टर का? थांबायचं आहे का आणायचे? आणायचे का? बरं, अठराशे.
खराब होऊन राहील.
खराब हो राहिले का? बरं, काय भाव गेले दादा हे?
तेरा एकावन्न.
तेरा एकावन्न, मीडियम साईज आहे. कुठले आहे? करंजखेड.
हा.
तेराशे एक्कावन्न. हो, काय भाव गेले हो हे? किती? दोन हजार साठ. कुठला माल आहे? बारी वारे. सुपर क्वालिटी एकदम. साईज बघू शकता, साठ पासष्ट एम एम, काय पंचावन्न एम एम ची पण साईज आहे. काय भाव गेले दादा हे? दोन हजार साठ. कुठला माल आहे आपला? वारे. दोन हजार साठ गेलेले. कोणतं बियाणं होतं हे? गावठी. दोन हजार साठ, दोन हजार साठ गेलेले. Super quality, two thousand sixty rupees per quintal. काय भाव गेले हो? एकवीसशे बावीस गेलेले आहे. Two thousand one hundred twenty two rupees per quintal, एकवीसशे बावीस. सुपर क्वालिटी आहे, किपिंग क्वालिटी चांगली आहे. कोणतं बियाणं होतं हे?
भीमाशक्ती, भीमाशक्ती.
भीमाशक्ती. ओके, एकवीसशे बावीस रुपये. भीमाशक्ती सीड्सचं बियाणं एकवीसशे बावीस. कुठला आहे माल आपला? कुठला माल आहे?
बापखेडा.
बापखेडा. किती माल आहे टोटल?
आहे अजून पंधरा सोळा.
पंधरा सोळा ट्रॅक्टर. आणायचे लगेच का थांबायचे?
हळूहळू.
हळूहळू आणायचे. बरं.
जसा बाजार थोडा थोडा नळकेल पटत.
बरं बरं एकवीसशे बावीस रुपये गेलेले. बघू पुढं. सुपर क्वालिटी माल आहे, बघू शकता. साईज चांगली, कलर पण चांगला आहे. काय भाव गेले दादा हे? एकवीसशे सव्वीस. कुठला माल आहे दादा? डांग सुंगणाने. बरं, एकवीसशे सव्वीस रुपये गेलेले. Two thousand one hundred twenty six rupees. कोणतं बियाणं हो? बियाणं कोणतं? जयशंकर प्रसाद. ओके, एकवीसशे एकवीसशे किती? सव्वीस. जयशंकर प्रसाद बियाण्याचा कांदा आहे. किती माल आहे घरी? वीस एक ट्रॉल्या. आणायचे का थांबायचे आता? थांबायचं का आता सगळ्यांना का थोडं थोडं आणायचं काही? थोडं थोडं. बरं, एकवीसशे बावीस रुपये. काय वाटतं, मार्केट वाढेल का नाही? अंदाज नाही वाटत का?
<laughs> बरं बरं, भाव वाढायला लागला की लगेच आयात करून घ्यायचे. बरं, एकवीसशे सव्वीस रुपये गेलेले. सुपर क्वालिटीचा माल आहे, प्रीमियम क्वालिटी, एक्सपोर्ट क्वालिटीसाठी एकवीसशे बावीस, एकवीसशे सव्वीस सॉरी. काय भाव गेले हो? दोन हजार सत्तावीस. तुमचा आहे का? हा काय गेला?
सोळाशे सव्वीस.
सोळाशे सव्वीस, one thousand six hundred twenty six rupees.
बोराळे.
कुठला माल आहे?
वणी बोराळे.
वणी.
वणी बोराळे.
बरं, वणीला काय मार्केट आहे?
वणीला आहे ना पंचवीस सव्वीस सत्तावीसशे.
मग इकडं काय आले?
काही नाही, सारखंच आहे हो. मी इकडे जातो ना तेवीस.
इकडं सोळा रुपये आला ना.
तिकडे हा माल सतरा अठरा जातो.
असं आहे का? बरं बरं. कॅश पेमेंट नाही का तिथं?
तिकडे फरक पडतो थोडासा तिकडं.
पेमेंट नाही कॅश तिथं?
कॅश पेमेंट आहे, पण आम्हाला पिंपळगाव जास्त आवडत असा विषय.
बरं. <laughs> आवडण्यापेक्षा पैशाला महत्व आहे ना.
पैसे काही नाही, पैसे काही नाही, पैसे कमवून घ्या त्या असा विषय.
नाही नाही. <laughs> बरं, सोळाशे किती गेले म्हटले?
सव्वीस.
सोळाशे सव्वीस. वणीला नाही एवढं मार्केट आहे का?
आहे हो. मग पाहिजे का तुम्हाला?
बरं, जाऊ द्या. सोळाशे सव्वीस रुपये.